डिझेल चोरट्यांच्या विरोधात स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. Pimpalgaon परिसरात सुरू असलेल्या डिझेल चोरीच्या प्रकरणाला अखेर तपास लागला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने मनमाड येथून चोरट्यांना ताब्यात घेण्यात यश मिळवले असून जवळपास दहा can diesel या चोरट्यांकडून जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे तसेच पोलीस हवालदार संदीप कडाळे, विनोद टिळे, आबासाहेब पिसाळ, बाबा पवार, हेमंत गिलबिले आणि प्रदीप बहिरम यांनी केली. चौकशीत उघड झाले की या चोरट्यांनी जायखेडा, Pimpalgaon, सटाणा, नाशिक परिसरातही चोरी केली असून आणखी अनेक गुन्हे उघडीस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यापूर्वी याच प्रकरणामुळे दोन दिवसापूर्वी एका वाहन चालकाने अंगावर पेट्रोल ओतून आत्महत्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. मात्र आता पोलिसांच्या या धडाकेबाज आणि तत्काळ कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.